जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. श्रेणी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. त्रैगुण्य पर ब्रह्मा तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू Dada maharaj आंना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. 7 ऑगस्ट आज स्वामीवार गुरुवार, श्रावण महिना सुरू आहे. उद्या नारळी पौर्णिमा, म्हणजे 15 दिवस झाले श्रावण महिन्यातले, आणि परवा राखी पौर्णिमा. नारळी पौर्णिमा आणि राखी पौर्णिमा सगळ्या आपल्या बंधू भगिनींना त्याच्या शुभेच्छा, सगळ्या स्वामी भक्तांना त्याच्या शुभेच्छा. या भूतलावरती जेवढे जेवढे प्राणी पक्षी आहेत त्यामध्ये सगळ्यात हुशार, सगळ्यात बुद्धिमान प्राणी कोण असेल तर मानव प्राणी. आणि विचार करणारा प्राणी, सतत विचार करणारा. मग आता हे विचार दोन प्रकारचे, एक सकारात्मक विचार आणि एक नकारात्मक विचार. Positive thinking, negative thinking. आणि सकारात्मक विचारापेक्षा जास्त आपल्याला नकारात्मक विचार येत असतात.
असंच एका ठिकाणी चित्रकलेचं प्रदर्शन भरलेलं होतं. आता चित्रकलेचं प्रदर्शन आणि स्पर्धा होते त्याच्यामध्ये. स्पर्धा म्हटलं की तुमच्या साध्या रांगोळीच्या स्पर्धा असतील, मेहंदीच्या स्पर्धा असतील तर त्याला विषय दिले जातात. तसं या चित्रकला स्पर्धेला सुद्धा विषय दिलेले होते. शांतता चित्र असा एक विषय दिलेला होता आणि त्याच्यामध्ये 100 चित्र सिलेक्ट केलेले होते आणि त्या 100 चित्र सिलेक्ट करून त्या दालनामध्ये, त्या हॉलमध्ये लावलेली होती. आणि परीक्षणाचं काम आपल्यासारखे बघणारे, चित्रकला त्या आवड असणारे, पाहणारे सगळेजण तिथं आलेले होते. चित्रकलेचं त्या स्पर्धेचं, त्या चित्रांचं परीक्षण झालं. प्रत्येकाच्या मतानुसार वेगवेगळे नंबर, पण सगळ्यांना नाही नंबर काढायला सांगितलेले होते. जे परीक्षक होते त्यांनी नंबर काढले आणि नंबर काढल्यानंतर सगळेजण हॉलमध्ये सगळे पाहुणे वगैरे आलेले बसलेले होते आणि नंबर जाहीर केला. नंबर जाहीर केल्यानंतर पहिला नंबर, जागतिक लेवलचं हे चित्रकलेचं प्रदर्शन होतं, म्हणजे स्पर्धा होती. आणि एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये पहिल्या नंबरचं बक्षीस मिळाल्यानंतर आपल्या अपेक्षेप्रमाणे जोरात टाळ्यांचा कडकडाट झाला पाहायला पाहिजे होणं अपेक्षित होतं, पण तसं काही झालं नाही. पहिल्या नंबरचं चित्र जाहीर केल्यानंतर त्या परीक्षकांनी सगळीकडं भयान शांतता पसरली, एकदम शांतता, कुणीच काही बोलायला तयार नाही. टाळ्या तर वाजवायच्या लांबच राहिल्या. मग एक 5 मिनिटं तसं वातावरण झालं आणि 5 मिनिटांनी मग हळूहळू कुजबूज व्हायला लागली. ती कुजबूज होता होता त्या परीक्षकांच्या कानापर्यंत ते आलं की या चित्राला तुम्ही शांतता चित्र म्हणून जाहीरच कसं केलं, तुम्ही सिलेक्टच कसं केलं, ते चित्र शांतता चित्र म्हणून तुम्ही घेतलंच कसं या स्पर्धेमध्ये, असं म्हणाले. तिथं म्हणजे कुजबूज ऐकायला लागले. कुजबुजीचा आवाज वाढला आणि मग एकाने धाडस केलं आणि कोण कोण परीक्षक आहेत आणि त्या परीक्षकांना आमच्या प्रश्नांना उत्तर द्यावं लागेल की तुम्ही या चित्राला पहिला नंबरचं बक्षीस तुम्ही जाहीर केलेलं आहे, यामध्ये तुम्हाला शांतता चित्र म्हणून काय वाटलं, म्हणजे ह्या नंबर का दिला तुम्ही. आता आम्ही जरी स्पर्धक नसलो तरीही या प्रश्नाचं उत्तर परीक्षकांना द्यावं लागणार होतं. परीक्षक समोर आले आणि समोर आल्यानंतर म्हटले, तुम्ही या चित्राचं निरीक्षण केलं? हो केलं. काय आहे या चित्रामध्ये? तर खरोखर त्या चित्रामध्ये काय होतं की निसर्गाचं थैमान, विजांचा कडकडाट, पाऊस, महापूर आलेला, समुद्राच्या लाटा मोठमोठाल्या होत होत्या, येत होत्या, झाडं रस्त्यावर उन्मळून पडलेली होती, असं हे चित्र होतं. आणि मला सांगा, मग हे शांतता चित्र होऊ शकेल का? बरोबर आहे, त्या इतर प्रेक्षक जे होते त्यांच्या मनात जसा प्रश्न आपल्या मनात झाला तसा त्यांच्या मनातही प्रश्न निर्माण झाला. आणि म्हणून लोकांनी त्यांना प्रश्न विचारला की काय या चित्राला तुम्ही शांतता चित्र म्हणून तुम्ही घोषित केलेलं आहे? तर परीक्षक म्हणाले, बरोबर आहे, तुमच्या मनात प्रश्न आला तो साहजिकच आहे. याच्यापेक्षा दुसरी चित्र जागतिक लेवलची परिषद भरलेली आहे, धर्म परिषद भरलेली आहे, त्याच्यात वेगवेगळ्या धर्माचे धर्मगुरू आहेत, त्यांच्यामध्ये चर्चा चालू आहे, शांततेनं चर्चा चालू आहे. दुसरं निसर्ग चित्र काढलेलं आहे, शांत डोंगर, दऱ्यात वाहतं पाणी, नद्या दाखवलेल्या आहेत, डोंगराडून सूर्योदय होतो आहे. अशी शांत चित्र असताना या चित्राला का बरं तुम्ही नंबर दिलेला आहे? ते म्हटले, ठीक आहे, तुमचा हा प्रश्न आहे, तुम्ही त्या चित्राचं अजून एकदा निरीक्षण करा, बघा तुम्हाला काय काय दिसतं. त्यांनी हेच सांगितलं लोकांनी, नाही आम्हाला हेच दिसतं. मग त्या परीक्षकांनी सांगितलं की हे सगळं दिसत असताना त्या चित्रामध्ये एक छोटीशी झोपडी आहे आणि त्या झोपडीला एक खिडकी आहे, ती खिडकी उघडी आहे आणि त्या उघड्या खिडकीत हे निसर्गाचं थैमान पाहणारा एक गृहस्थ उभा आहे, त्याच्या चेहऱ्यावरचे भाव तुम्ही निरीक्षण केलेत का? मग लोक त्या चित्रातल्या त्या खिडकीतल्या त्या गृहस्थाकडे पाहिलं तर ते शांत निरामय असं एकाग्रपणे ह्या शांत चित्ताने त्या ह्याच्यात बघत होता, ते निसर्गाचं वातावरण जे होतं ते. मग त्यांनी सांगितलं की आजूबाजूचं वातावरण शांत असताना आपलं मन स्थिर ठेवायचं, आपलं मन शांत ठेवायचं हे कुणालाही जमू शकतं, पण आजूबाजूचं इतकं भयान वातावरण असताना स्वतःच्या मनावरचा तोल ढळू न देता स्वतःच्या मन कंट्रोलमध्ये ठेवायचं, स्वतःचं मन शांत ठेवायचं हे प्रत्येकाला जमत नाही. आणि म्हणूनच या चित्राला पहिला नंबर दिलेला आहे. आणि मग त्या सभागृहामध्ये सगळ्या टाळ्यांचा कडकडाट झाला. म्हणजे खरोखरच या चित्राला का नंबर दिला हे त्यांनी सांगितलं.
आपण 24 तासामध्ये एक 80,000 विचार आपल्या मनामध्ये येऊन जातात. 24 तासामध्ये 80,000 विचार, आणि या 80,000 विचारांच्या पैकी 80 ते 85% विचार जे आहेत ते सगळे निगेटिव्ह असतात. त्यातला एखादा जर विचार आपल्या मनाला एक मिनिटभर जरी तो थांबला तर तो विचार प्रवाह पुढे घेऊन 1 तास, 2 तास, 4 तास, कमीत कमी काही वेळेला एखादा दिवस सुद्धा आपण त्याच्यामध्ये घालवू शकतो, जातो आपला. पण तो पॉझिटिव्ह विचार असेल तर, आणि पॉझिटिव्ह विचार फार काळ आपल्या मनामध्ये टिकत नाही. निगेटिव्ह विचार मात्र फार रेंगाळत राहतात, फार रेंगाळत राहतात. असंच दरबार भरलेला श्रीकृष्ण, युधिष्ठिर, दुर्योधन हे सगळेजण बसलेले असताना त्या ठिकाणी श्रीकृष्णाने युधिष्ठिराला विचारलं, यामध्ये वाईट प्रवृत्तीचा कोण माणूस असेल तर तो शोधून माझ्याकडे आण. युधिष्ठिर सगळे असताना त्या ठिकाणी श्रीकृष्णाने युधिष्ठिराला विचारलं, यामध्ये वाईट प्रवृत्तीचा कोण माणूस असेल तर तो शोधून माझ्याकडे आण. युधिष्ठिर सगळीकडे फिरले, श्रीकृष्णाला हात जोडून म्हटले, मला ह्याच्यात एकही माणूस वाईट प्रवृत्तीचा दिसत नाही. दुर्योधनाला विचारलं, तू फिरून ये आणि ह्याच्यात चांगल्या प्रवृत्तीचा एखादा माणूस असेल तर मला आणून दाखव. दुर्योधनाला ते सापडलं नाही. का? तर युधिष्ठिर धर्माने वागणारा, चांगल्या विचाराचा माणूस, त्याला समोरच्या माणसातले वाईट गुण दिसलेच नाही. दुर्योधन वाईट विचार करणारा, त्यामुळे समोरच्या माणसातले चांगले गुण त्याला दिसले नाही. म्हणजे नेहमी आपण सुद्धा कितीही आपल्या मनाला चांगल्या विचाराचे आळवण बोळवण करायचं जरी म्हटलं तर समोरच्या माणसात 100 गुण जरी चांगले दिसले, एखादा जरी वाईट गुण दिसला तरी आपण त्याचाच वापर करत असतो, तेच आपल्या मनाला चिंतत असतो, तेच विचार करत असतो. बघा, साधी गोष्ट आहे, आपल्या घरातली माणसं एखादं बाहेर गेला असेल आणि जर त्यांना वेळ लागला असेल तर आपण असं मनात म्हणत नाही की बाबा त्यांचं कोणतं मित्र भेटला असेल, त्यांचं बालपणीचं मित्र भेटला असेल, ते कुठं गप्पा मारत बसले असतील. काहीतरी निगेटिव्ह विचार आपल्या डोक्यात येत असतात. त्यांना काही अडचण आली नसेल का, ते कुठं पडले नसेल का, ते कुठं लागलं नसेल का, असले म्हणजे इतकं मन म्हणजे मन चिंती ते वैरी न चिंती. आपलं मन जे चिंतय ते आपलं वैरी सुद्धा आपलं चिंतत नाही. इतकं मन आपलं वाईट आहे. आणि म्हणून आपले जे विचार आहेत ते नेहमी चांगले विचार असायला पाहिजे, नेहमी चांगले विचार असले पाहिजे. द्वारका नगरी तयार व्हायला लागले होते. श्रीकृष्णाची द्वारका नगरी मथुरेहून द्वारकेला आलेले होते आणि द्वारका नगरी तयार व्हायला लागलेली होती. द्वारकेतला महाल श्रीकृष्णाचा तयार व्हायला लागलेला होता. आणि तेव्हा श्रीकृष्णाने विश्वकर्माला सांगितलं की माझा महाल बांधताना गोकुळच्या मथुरेच्या बाजूला एखादी खिडकी किंवा एखादा दरवाजा त्या बाजूला नसावा.
त्या विश्वकर्माला सुद्धा आश्चर्य वाटलं, श्रीकृष्ण असं का म्हणतायत? ते म्हटले, शेवटी न राहून त्यांनी विचारलं, असं कसं होऊ शकतंय? सगळ्या बाजूला दरवाजे खिडक्या असायला पाहिजे, पण तुम्ही त्या बाजूला नको म्हणताय, असं कसं होऊ शकेल? तर त्यांनी सांगितलं, तो माझा भूतकाळ आहे आणि हे माझं वर्तमान काळ आणि भविष्यकाळ आहे. भविष्यकाळ आहे म्हणून मला वर्तमान काळात जगायचंय, भविष्य काळाचे वेध घ्यायचे आहेत, भविष्य काळाची स्वप्न रंगवायची आहे. आणि मला जर भूतकाळ सारखा जर मागं दिसत असेल तर मी भविष्य काळातली चांगली स्वप्न कधीच रंगवू शकणार नाही. म्हणून भूतकाळ माणसाने कधीही आठवायचा नसतो, नेहमी भविष्यकाळाचा वेध घ्यायचा असतो, नेहमी भविष्यकाळाची स्वप्न रंगवायची असतात. आणि ती स्वप्न रंगवताना सुद्धा नेहमी चांगलीच स्वप्न रंगवायची असतात, उच्च कोटीची स्वप्न रंगवायची असतात. आणि अशी स्वप्न रंगवत असताना तुम्हा आम्हा सगळ्यांनाच कोणाची साथ आहे तर श्री स्वामी समर्थांची साथ, त्यांचा हात आपल्या पाठीवरती आहे. त्यामुळं कोणतीही स्वप्न, चांगली स्वप्न, आदर्शवत स्वप्न आपण रंगवूया आणि त्याला नेहमीच अशा त्यांसारखे आपल्या सगळ्यांनाच स्वामी समर्थांची साथ ही राहणारच आहे. आहेतच स्वामी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी. आणि इथून पुढं अशीच आपली भक्ती दृढ करूया आणि स्वामींच्या सेवेत निस्सीमपणे भक्ती करूया आणि स्वामींचे आशीर्वाद मिळवूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु Dada maharaj की जय. सद्गुरु अण्णा महाराज की जय. श्री स्वामी.
नाही, असू द्या, काही जास्त नाही. श्री स्वामी समर्थ. मी सौ आशा मोहन पाटील. ह्या वेळेस मी त्यांना, नंदिनीताईंना आरती मागून घेतली. मागच्या वेळेस सरप्राईज होता, तेव्हा अगदी अनभिज्ञ होते या वर्गामध्ये. आता थोडीशी ओळख झाली आणि गुरूंची ओळख झाली म्हणजे काय नाही, मागच्या गुरुवारी हे एका कामानिमित्त कोल्हापूरला गेले होते. 3 दिवस झाले होते त्यांना जाऊन आणि ते काय मार्गी लागत नव्हतं. आणि गुरुवारची आरती पण माझी मिस होती की काय असं झालं, पण नाही म्हटलं जायचंच म्हणून. आणि सहज आपला म्हणजे देवाला आपल्या मनातल्या मनात प्रार्थना म्हटली तर की माझं जे ह्यांचं काम सक्सेस होऊ दे, मी पुढची आरती घेईन. आणि काय योग म्हणजे रविवारीच बातमी म्हणजे हे आले आणि अगदी आनंदाची बातमी सांगितली की कार्य सफल झालं आणि खरंच खूप छान वाटलंय तर. आणि गुरूंचा आशीर्वाद असाच माझ्यावर सर्वांवर राहावा एवढीच सर्वांची प्रार्थना करते.
श्री स्वामी.
समर्थ महाराज की जय.